नमस्कार, मी मनीषा जयप्रकाश. आपण पाहत आहात LOKSANDESH NEWS. पाहूया आजच्या सविस्तर घडामोडी.
सांगली मिरज कुपवाड महानगरपालिका निवडणुकीत मिरजेतील प्रभागक्रमांक पाच मध्ये शिवसेनेच्या उमेदवारांनी प्राचार्य कार्यालयापासून प्रचाराची सुरुवात केली. यामध्ये पदयात्रा आणि मतदारांच्या समक्ष गाठीभेटी त्याच्यावर जास्त लक्ष केंद्रित करणार असल्याचं संयोजकांनी यावेळी सांगितलं आहे. यावेळी शिवसेनेचे प्रमुख उमेदवार घोडके निर्मला धोंडीराम, अंबिगेर रुक्मिणीताई हनुमंत, सय्यद अमानुल्ला मियालाल, मेंगुरे चंद्रकांत रामू अण्णा यांनी आज प्रचार फेरीमध्ये प्रत्यक्ष भाग घेऊन वेगवेगळ्या प्रभागात घर टू घर असा प्रचाराचा प्रारंभ केला. यावेळी मोठ्या संख्येनं समर्थक आणि कार्यकर्ते उपस्थित होते. LOKSANDESH NEWSसाठी सतीश भादुले यांचा रिपोर्ट.